आज आपण बनवणार आहोत मोरिंगाचे पकोडे. मोरिंगाचे पकोडे म्हणजे शेवग्याच्या झाडाच्या पानाचे पकोडे बनवणार आहोत आपण. सो चला स्टार्ट करूयात. ही रेसिपी खूप पौष्टिक आहे, खूप टेस्टी पण लागते. काय करायचं आहे आपल्याला, एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी. ते बेसन पीठ घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा. कांदा आपल्यानुसार आपण टाकू शकतो, कमी जास्त, कुणाला जास्त आवडत असेल जास्त टाका, कमी आवडत असेल कमी टाका. नंतर टाकलेलं आहे मध्ये मी लसूण आणि हिरव्या मिरचीचं पेस्ट, कोथिंबीर टाकलेली आहे त्याच्यानंतर. आणि त्याच्यानंतर टाकलेलं आहे मध्ये ओवा. हाताने चांगला चुरगळून टाकायचं जेणेकरून छान फ्लेवर येईल आपल्या त्या पकोड्याला. त्याच्यानंतर टाकलेलं आहे मध्ये रेड चिली पावडर, हळद, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. नंतर मग टाकलेलं आहे 2 चमच तांदळाचं पीठ, जेणेकरून आपले जे हे पकोडे जे आहेत ते एकदम असे क्रिस्पी होतात आणि मऊ वगैरे असे लागणार नाही. त्याच्यामध्ये मी खायचा सोडा टाकलेला नाही आहे, कारण खायचा सोडा टाकल्याने जरा आपले पकोडे जे आहेत एकदम सॉफ्ट होतात. सो त्याच्याने मी खायचा सोडामध्ये स्किप केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मग थोडं थोडंसं पाणी, थोडं थोडंसं पाणी टाकून त्याचं चांगल्या प्रकारे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट पण करायचं नाही आहे. चांगल्या प्रकारे आपल्याला बॅटर जे आहे ते मस्त असं करून घ्यायचं आहे. आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे. एकदाच पाणी टाकलं ना की ते जास्त पातळ होऊन जाईल. सो थोडं थोडंसं पाणी टाकत टाकत त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पकोडे खूप पौष्टिक लागतात, खूप चविष्ट लागतात आणि जे डायटिंग वगैरे करतात किंवा ज्यांना हेल्दी खूप जास्त खायला आवडतं सो त्यांच्यासाठी हे पकोडे खूप भारी, खूपच बेस्ट. कारण मोरिंगाचे पराठे खूप हेल्दी असतात, पराठे, पकोडे किंवा त्याची भाजी वगैरे. सो आपण ट्राय करू शकतो. नंतर आपल्याला काय करायचं आहे, या पिठामध्ये टाकायचे आहेत मोरिंगाचे पानं, म्हणजे शेवग्याच्या झाडाची पानं टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मी धुवून घेतलेलं आहे चांगल्या प्रकारे. धुवल्यानंतर मग मीठ टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तेल गरम करायचं आणि मस्त जे आहे ते आपले पकोडे तळून घ्यायचे आहेत. स्टार्टिंगला गॅस आपल्याला ठेवायचा आहे, थोडासा फास्ट ठेवायचा आहे, म्हणजे फुल गॅस करायचा आहे. आणि पूर्ण पकोडे मीठ टाकण्यासाठी लगेच गॅस कमी करायचा, जेणेकरून जे आहे ते आपले पकोडे आधीच आपण गॅस कमी ठेवला तर ते खाली चिटकतील, वरी नाही येणार. गॅस फुल केला तर आधी वर येतील, मग नंतर गॅस कमी करून त्याला चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून मधून जे आहे ते आपले पकोडे कच्चे नाही राहिले पाहिजे. चांगल्या प्रकारे मस्त वगैरे हलवत हलवत पकोडे आपले फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप चविष्ट लागतात हे पकोडे. तुम्हाला रेसिपी कशी वाटते नक्की कॉमेंट करून सांगा, किंवा तुम्ही कधी ही रेसिपी ट्राय केली का ते पण मला कॉमेंट करून सांगा. चांगल्या प्रकारे मस्त आपल्याला पकोडे मंद गॅसवर तळून घ्यायचे, जेणेकरून एकदम क्रिस्पी क्रिस्पी होतात. सो आपले पकोडे एकदम रेडी आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून ठेवा.